तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांच्या शेतीसाठी तार कुंपण योजना की या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 90% अनुदान हे दिलं जातं. तर या योजनेची जाहिरात आपल्याकडे आहे. या जाहिरातीमधून आपण या योजनेचे शेतकऱ्यांना होणारे फायदे, त्याचबरोबर या योजनेचा अर्ज करताना लागणारी कागदपत्रे, अटी, शर्ती व पात्रता या संबंधीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या संदर्भातली माहिती. तर ही आहे या योजनेची जाहिरात आणि तुम्ही सुरुवातीलाच या योजनेचं नाव पाहू शकता, शेतकऱ्यांसाठी तार कुंपण योजना, की जिच्यावर शेतकऱ्यांना 90% अनुदान हे दिलं जातं. तर आता आपण या योजनेअंतर्गत होणारे शेतकऱ्यांना फायदे हे आता आपण पाहूया. तर येथे सुरुवातीला पिकांचे वन्य प्राण्यांपासून संरक्षण, नुकसान कमी करून शेतकऱ्यांना उत्पन्नात वाढ, शेतकऱ्यांना आर्थिक मदत, त्याचबरोबर पिकाचे संरक्षण होऊन उत्पन्नात वाढ व चांगल्या साहित्यामुळे मजबूत कुंपण, प्राणी व चोरांपासून पिके सुरक्षित. तर या योजनेअंतर्गत जे तार कुंपण शेतीसाठी दिलं जाणार आहे त्यामध्ये एकदम शासनामार्फत मजबूत असं साहित्य हे त्यामुळे शेतकऱ्यांना जे पिकं आहेत, त्यांची जी पिकं आहेत, शेतीमध्ये ठेवण्यात येणारी अवजारं असतील, इतरही वस्तू असतील, यांचं संरक्षणही होईल आणि चोरीपासूनही पिके सुरक्षित राहतील. हे देखील या योजनेचा उद्देश आहे, या योजनेचे फायदे आहेत. तर आता आपण या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे काय आहेत, कोणती आहेत, ही आता आपण इथे पाहूयात. तर त्यामध्ये शेतकरी ओळख क्रमांक महाडीबीटीसाठी, तर हा जो फार्मर ID आहे, शेतकरी ओळख क्रमांक आहे, हा या योजनेमध्ये देखील खूप फायदेशीर असणार आहे. कारण तुमच्या या शेतकरी ओळखपत्रामध्ये तुमच्या संबंधीची सर्व माहिती ही यामध्ये दिलेली असते आणि त्याचमुळे या योजनेअंतर्गत हे शेतकरी ओळखपत्र हे तुम्हाला खूप गरजेचं असणार आहे. यामध्ये जर शेतकरी ओळखपत्र तुमचं नसेल तर तुम्ही यामध्ये सहभागी होण्याचे चान्सेस हे तुम्हाला कमी असू शकतात. त्यामुळे अद्याप जरी तुम्ही शेतकरी कार्डसाठी, शेतकरी ओळख क्रमांकासाठी अर्ज केलेला नसेल, अप्लाय केलेला नसेल, तर तुम्ही लवकरात लवकर यासाठी अप्लाय देखील करू शकता आणि तुमचं शेतकरी ओळख क्रमांक तुम्ही मिळवू शकता. आता त्यानंतर जात प्रमाणपत्र, त्यानंतर बँक पासबुक तुम्हाला लागणार आहे व नंतर ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव, एकापेक्षा जास्त जर तुमच्या जमिनीवर मालक असल्यास संमतीपत्र व वन अधिकाऱ्यांचा दाखला, स्वयंघोषणापत्र देखील तुम्हाला या योजनेमध्ये अर्ज करताना लागणार आहे. आता हे सर्व होते लागणारी महत्त्वाचे कागदपत्रे. आता आपण पाहूया या योजनेच्या अटी व पात्रताचे निकष काय आहेत. तर सुरुवातीला अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, म्हणजे जो शेतकरी आहे की ज्याला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे तो महाराष्ट्राचा स्थानिक असायला हवा, रहिवासी असायला हवा. त्यानंतर कायदेशीर मालक, भाडेतत्वावर शेती आवश्यक, शेती अतिक्रमणमुक्त असावी, वन्य प्राण्यांच्या भ्रमण हद्दीत शेती नसावी, पिकांच्या नुकसानीचा पुरावा आवश्यक आहे, ग्रामविकास समिती, संयुक्त वन समितीची संमती देखील यामध्ये आवश्यक आहे. आता ही जी योजना आहे की जिच्यावर 90% अनुदान शेतकऱ्यांना दिलं जातं, यामध्येच अशा अटी आहेत की यामधून बरेचसे शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि बरेचसे शेतकरी करू देखील शकत नाही. त्यामध्ये अशी पात्रता आहे, आता महाराष्ट्राचे रहिवासी सर्वच आहेत, पण कायदेशीर मालकी किंवा भाडेतत्वावर शेती आवश्यक आहे. शेती ही अतिक्रमणमुक्त असायला हवी. त्यानंतर ही जी शेती आहे ती वन्य प्राण्यांच्या भ्रमण हद्दीत शेती नसावी आणि पिकांच्या नुकसानीचा पुरावा हा देखील आवश्यक आहे. ग्रामविकास समिती, संयुक्त वन समिती या समिती देखील यांची संमती देखील आवश्यक आहे. अशा प्रकारच्या अटी यामध्ये आहेत. त्यामुळे बरेचसे शेतकरी देखील यामध्ये अर्ज करू शकतात आणि ज्यांच्याकडे शेतकरी ओळख क्रमांक नसेल, उपलब्ध नसेल, त्यांचे चान्सेस देखील कमीच आहेत. त्यामुळे या योजनेचे भरपूर सारे फायदे आहेत. कागदपत्रे देखील कमी आहेत, लाभ मिळणारा भरपूर आहे. यामध्ये साहित्य देखील एकदम किफायती, फायदेशीर, मजबूत मिळणार आहे. यामधील अटी पात्रता तुम्ही देखील आत्ताच पाहिलेली आहेत. तर यामध्ये देखील तुम्ही जर बसत असाल तर तुम्ही देखील या योजनेसाठी नक्कीच अर्ज करू शकता आणि तुम्हाला देखील 90% अनुदान हे तुमच्या शेतीसाठीच्या तार कुंपण योजनेवर तुम्हाला देखील मिळू शकतं. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. तर ही होती या योजनेसंबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.